सगळ्यांना नमस्कार. नमस्कार. मी प्रशाला चापानेर पदवीधर गणित विषयाचा शिक्षक आहे.
ओळखता सगळे यडपलवार सरांना? नवीन नाही हो.
माझ्याकडे जवाहर नवोदय विद्यालय हा विषय दिला होता. त्यातला अर्धा भाग तर आघाडी सरांनी सांगून दिलाय. मला जेवढं जमेल मी शॉर्टकट सांगणार आहे. परीक्षा कशा पद्धतीची असते आणि मी कसं शिकवतो हे जर तुम्हाला जेवढं पटेल तेवढं घ्या. मित्रांनो, पाचवीला नवोदय परीक्षा असते. यावर्षी 16 सप्टेंबर 2024 पर्यंत फी न भरता ऑनलाईन परीक्षा फॉर्म विद्यार्थ्यांचा भरायचा आहे. यावर्षीची परीक्षा 18 जानेवारी 2025ला होणार आहे. फक्त एवढंच आहे की ज्या विद्यार्थ्यांना आपण बसवणार आहोत त्या विद्यार्थ्यांनी जर पुस्तक घेतलं, कारण का बुद्धिमत्ता विषय असल्यामुळे आकृती आहेत, पुस्तक घेतलं तर खूप चांगलं आपल्याला शिकवण्यासाठी वेळ मिळतो. आणि याची पात्रता अशी आहे की हे नवोदय विद्यालय कन्नडलाच आहे. 80 विद्यार्थ्यांची बॅच आहे. त्यात ग्रामीण भागातले 80% विद्यार्थी घेतले जातात, म्हणजे 64 विद्यार्थी ग्रामीण भागातले घेतले जातात आणि 20% विद्यार्थी हे शहरी भागातले घेतले जातात, म्हणजे 16 विद्यार्थी. यात एक तृतीयांश मुलींसाठी जागे आहे, म्हणजे मुली खूप लागतात तिथं. आता आमच्या शाळेमध्ये यावर्षी 21 विद्यार्थी आहेत. 21 मधले 2 अपंग विद्यार्थी आहेत, पण आम्ही 17 विद्यार्थ्यांचा फॉर्म भरलो आणि आम्ही एप्रिलमध्ये क्लासेस 17
काय झाल्या पाहिजे एकदा 21 चौकी 17.
आणि 17चे 17 विद्यार्थी हे पुस्तक घेतलेले आहेत. आणि तसं 2 विद्यार्थी परिस्थितीने गरीब होते, पण आमच्या मुख्याध्यापकांनी दोन्ही विद्यार्थ्यांना पुस्तक पण दिले आणि 17 विद्यार्थ्यांना रजिस्टर पण दिले. आता ही परीक्षेमध्ये 3 विषय असतात. पहिला विषय आहे मानसिक क्षमता चाचणी, म्हणजेच बुद्धिमत्ता. तुम्हाला माहित आहे सगळ्यांना की आकृती असतात, मी ते शॉर्टकट सांगणार आहे तुम्हाला. त्यात 40 प्रश्न राहतात आणि 50 गुण, म्हणजेच 1.25 गुण एका प्रश्नाला. आणि सोडवण्यासाठी आपल्याला 60 मिनिट वेळ राहतो, म्हणजे पेपर एकच असतो, तो 2 तासाचा राहतो. आणि दुसरा विभाग आहे अंकगणित, 20 प्रश्न राहतात, 25 गुण, त्याला 30 मिनिट आपण देऊ शकतो. आणि तिसरा विषय आहे भाषा, त्याला पण 20 प्रश्न असतात, 25 गुण आणि 30 मिनिट लागतात. आता पहिला विषय होता मानसिक क्षमता चाचणी. त्याच्यामध्ये एकूण 10 विभाग आहेत.
त्या 10 विभागामध्ये प्रत्येक विभागाला काही सूचना दिल्या जातात, त्याच्यातले 4-4 प्रश्न आहेत. आता 10 विभाग कोणते? पहिला विभाग आहे वेगळे वेगळे पद शोधा. आता आपण पुस्तक जर राहिलं बुद्धिमत्ता शिकवताना वेगळे पद शोधा हा धडा आहे. याच्यामध्ये सूचना दिलेली आहे, पुढील प्रत्येक प्रश्नात 4 आकृत्या ABCD दाखवलेल्या आहेत. या 4 आकृत्यापैकी 3 आकृत्या कोणत्याही बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्यापासून वेगळी आहे. मग ती वेगळी असणारी आकृती आपल्याला शोधायची आहे, त्याचा पर्याय आपण गोल करायचा. हे जर फक्त 5 प्रश्नही समजून सांगितले एका दिवसात आणि उरलेले 60 प्रश्न हे विद्यार्थी लगेच 2 दिवसात तुम्हाला सोडवून आणतात. म्हणजे एक धडा संपवायला थोडा जास्त वेळ पण लागत नाही आणि शिकवण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तसंच आता दुसरा धडा आहे, म्हणजे या पहिल्या धड्यावर 4च प्रश्न येणार आहेत. आता तेच आकृती येतील असं काही नाही. आता दुसरा आहे जुळणारी आकृती पहा. आता विद्यार्थ्यांना फक्त एवढंच सांगायचं आहे आपल्याला की फक्त प्रश्न नीट वाचा, म्हणजे पहिला धडा दुसरा धडा असे प्रश्न नाही येणार, कारण का ABCD प्रश्नपत्रिका आहे आणि 8व्या धड्यातला पहिला प्रश्न राहील. पण प्रश्न वाचून मग नंतर त्याचं उत्तर शोधायचं. आता दुसरा धडा आहे जुळणारी आकृती पहा, म्हणजेच पुढील प्रत्येक बाजूस इथं दिलेलं आहे. जुळणारी आकृती म्हणजे काय, डाव्या बाजूला प्रश्न आकृती दिलेली आहे, त्याच प्रकारची सेम आकृती या 4 पैकी एक शोधायची आणि त्याचा पर्याय गोल करायचा. अशा प्रकारचे एकूण किती 10 पाठ आहेत. हे बुद्धिमत्तामध्ये म्हणजे मानसिक चाचणीमध्ये. तसेच दुसरा विभाग आहे गणित. आता गणिताला काही 12 प्रकारचे धडे दिलेले आहेत. पहिला आहे संख्या आणि संख्या पद्धती, दुसरा आहे पूर्ण संख्यावरील 4 मूलभूत क्रिया. आता ही बुद्धिमत्ता झाली आपली, त्याला काही वही करायची गरज नाही, वहीत लिहायची गरज नाही. याच्यामध्ये आपल्याला पर्याय दिले आहेत, आता आमच्या विद्यार्थी सोडवले आहेत. आमचा पूर्ण अभ्यासक्रम संपून झालेला आहे, रिव्हिजन चालू आहे आता, कारण का आम्ही एप्रिल महिन्यामध्ये जे क्लास सुरू केलं होतं त्यातलेच विद्यार्थी होते, त्याच वेळेस पुस्तक घेतले होते विद्यार्थी. आता रिव्हिजन चालू आहे त्या विद्यार्थ्यांचं. आता गणिताचा आहे पहा. आता तुम्ही म्हणाल गणिताला मात्र आपल्याला वहीच करावं लागेल, कारण का तो गणित पहिलं सोडून मग त्याचं उत्तर लिहावं लागतं, अंदाजे तर हे करता येणार, परंतु त्याला वेळ लागतो. म्हणून मी काय करतोय की पहिला धडा आहे संख्याज्ञान आणि संख्या पद्धती. पहिला आपण त्यांना काय काय येतं हे सगळं समजून सांगायचं, म्हणजे मूळ संख्या, संयुक्त संख्या या सगळ्या व्याख्या समजून सांगितल्या की विद्यार्थ्यांना सांगून द्यायचं, विद्यार्थी मित्रांनो आता स्वाध्याय याच्यामध्ये 1.1 आहे. उद्या येताना तुम्ही काय करा, प्रश्न लिहा वहीत, 4 पर्याय लिहा आणि त्याला 4 ओळी सोडा. एवढाच अभ्यास, उत्तर शोधू नका तुम्ही, मी सांगणार आहे तुम्हाला. मग नंतर दुसरा प्रश्न लिहा, त्याचे पर्याय लिहा, 4 ओळी सोडा. म्हणजे आपल्याला कळतं त्याला 4 ओळी लागतात का 5 ओळी लागतात. मग त्या पद्धतीने विद्यार्थ्यांना सांगितलं की एक दशांश एक लिहून आणले की दुसऱ्या दिवशी आल्यानंतर आपण 15-20 मिनिट अर्धा तासामध्ये याची उत्तरं त्याला सांगू शकतो. म्हणजे वेळ वाचतो आपल्याला प्रश्न लिहायला. अशा पद्धतीने आपण गणित शिकू शकतो. तसंच भाषा विषय आहे. आता भाषा विषयामध्ये सुरुवातीला आपल्याला व्याकरण शिकावं लागणार आहे, कारण का प्रत्येक पॅरेग्राफमध्ये एक व्याकरणाचा प्रश्न येणार आहे. शॉर्टकट आहे व्याकरण, विद्यार्थ्यांना तसं येतोय पहिलं विरोधार्थी, समानार्थी. आता उतारा, आता उतारा म्हणजे विद्यार्थ्यांना सांगायची बाबा एखादी गोष्ट राहते, बघा गोष्ट राहते, ती गोष्ट वाचायची, त्याच्यावरची उत्तर आपल्याला शोधायची. मग पहिल्यांदा आपण प्रॅक्टिस म्हणून त्यांना उतारा समजून सांगायचा, त्याची उत्तरं कसे, 4 पर्याय राहतात, कन्फ्यूज कसे करतात ते सांगून द्यायचं आणि त्या पर्यायाला गोल करायचं. अशा पद्धतीने 3 विषय अगदी सोपा आहे. फक्त विद्यार्थ्यांकडे जर पुस्तक असलं तर बुद्धिमत्ता आणि भाषा हे शिकवायला आपल्याला सोपं जातं आणि गणित बी प्रश्न लिहून आणण्यासाठी. आणि विद्यार्थ्यांना फक्त एवढंच सांगायचं आहे की ABCD या पद्धतीने आपले पेपर येणार आहेत. कारण आपल्या विद्यार्थ्यांना सवय कसं आहे किंवा आपल्यालाही सवय कसं आहे, एखादी परीक्षा जर सरांनी घेतली बाजूचं काय लिहिलं बा हे पाहण्याची सवय आपल्याला. पण ABCD असल्यामुळे प्रश्न तेच राहतील, पण उलट सुलट प्रश्न राहतात. कारण का पुढच्याच पाहिलं ए लिहिलं, मग याला येत नाही तर त्यानं ए लिहिलं, त्याला समजून सांगायचं बुवा ABCD प्रश्न राहतात, आजूबाजूच्याचं काही पाहू नको. आणि तिथं फक्त गोल करायचं आहे आणि नंबर विद्यार्थ्यांना फक्त एवढं सराव घेणं आहे आपल्याला. शेवटी उत्तर OMR sheet काळा किंवा निळा पेन वापरता येतो आणि प्रश्नपत्रिका एक सोडून घ्यायची. आणि प्रश्नपत्रिका आम्ही काय करणार आहोत, आमच्याकडे डॉक्टर पवार, अशोक पवार म्हणून आहे, मी त्यांच्याकडे प्रश्न टाकला होता की बाबा आम्हाला विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका काढायची, ते म्हणजे काय पाहिजे तुम्हाला, मला आम्हाला 2 नमुन्याचे प्रश्नसंच 17-17 विद्यार्थ्यांना आणून द्या. त्यांनी एका शब्दामध्ये म्हणले सर 34 प्रश्नसंच मी तुम्हाला आणून देतो. म्हणजे प्रश्नसंच आणले आणि मी काय केलं होतं विद्यार्थ्यांना, आणि विद्यार्थी आपल्यापेक्षा लय हुशार आहे. आपण जर सांगितलं हे सोडून आणा, आई वडील नसताना इकडे उत्तर पाहता लगेच पाहता ना. मी आता स्टॅपलर काढलंय, मी काय केलंय, या हे जे उत्तर आहेत ना याला स्टॅपलर मारलंय आणि त्याला चिकट टेप लावून इकडं वडिलांची इकडं आईची सही आहे. म्हणजे फाडलं तर ते मग आई वडिलांना सांगता येते हे तुमचंच पोरं फाडलं म्हणून, म्हणून ते उत्तर पाहू शकत नाहीत. माझ्याकडे जे पुस्तक आहे त्याला मात्र मी मार्क लावलेलं नाही, कारण आपण चेक करायचं आहे, चुकीचं चेक होईल कधी कधी.
लय हुशार आहे ते.
अशा पद्धतीनं विद्यार्थी खेड्यातले शेतकऱ्यांचे, कामगारांची मुलं आहेत. मोठमोठे विद्यालय 1.5-2 लाख रुपये फी आहे. असेच एक नवोदय विद्यालय आहे, गरीब विद्यार्थ्यांसाठी आहे, केंद्र शासनाचं आहे. जर नवोदय विद्यालयामध्ये आपला लागला नंबर तर आपल्याला 12वीपर्यंत शिक्षण फ्री आहे. तिथं राहण्याची, पूर्ण पुस्तकांची त्याची सगळी सोय आहे. या पद्धतीने आहे. आणि काही पालक असे विचारतात की मग नाही लागलं तर काय फायदा आहे त्याचा? तर बुवा जो विद्यार्थी नवोदयला म्हणजे नवोदयचा अभ्यास केला तो विद्यार्थी 6वीला अभ्यास नाही केला तरी 7वीचा अभ्यास त्याला येतो, म्हणजे इतका फायदा त्याला त्याचा. धन्यवाद.